मित्रांनो, मी तुम्हाला आता खड पाकोळीचे घरटे दाखवणार आहे. मराठीमध्ये याचं नाव आहे पाकोळी, पंकोळी. त्याच्यानंतर हलुडे नाव आहे याचं छान. आणि मी सुखना नदीच्या काठावर आलेलो आहे पक्षी निरीक्षण करण्याकरता. हे चिखलांपासनं घरटी तयार करतं हा पक्षी. बघून घ्या, असे सुंदर त्याचं हे घरटे तयार केलेलं आहे. कसं या इकडे थोडा पाण्याचा भाग कमी झालेला आहे, त्यामुळे चिखल जास्त आहे. तर हा पक्षी हे चिखल यूज करून असे छानसं त्याचं घरटं तयार करत असतो. आणि मित्रांनो, मी सध्या आलेलो आहे सुखना प्रकल्प, बघण्यासारखं आहे. छत्रपती संभाजीनगरपासून अवघ्या तीस किलोमीटर अंतरावर सुखना प्रकल्प आहे. तुम्ही इथे पक्ष्यांचं माहेरघर म्हणलं तरी चालेल. हे याचं इंग्रजीमध्ये नाव आहे मित्रांनो डस्की क्रॅग मार्टिन आणि शास्त्रीय नाव सांगतो मी तुम्हाला हिरुंडो कॉकलर. लांबी याची तेरा सेंटीमीटरच्या आसपास आहे आणि हा चिमणीपेक्षा लहान असणारा पक्षी आहे. असे सुंदर पक्ष्यांचे घरटे आपण बघतोय तयार झालेली पूर्ण खडपाकोळी. मित्रांनो, माझं छान पक्षी निरीक्षण चालू आहे आणि मी सध्या आलेलो आहे सुखना प्रकल्प इथे. आणि मित्रांनो, माझं सफर नावाचं यूट्यूबवर चॅनल आहे, तुम्ही त्याला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा. Thank you. मी तुम्हाला अशीच वेगवेगळ्या पक्ष्यांची छानशी माझ्या चॅनलमार्फत माहिती देत राहील.